nagpur जिल्ह्यातल्या कामठीत पुन्हा एक अल्पवयीन मुलीचा बालविवाह थांबवण्यात बाल संरक्षण पथक आणि पोलिसांना यश आलंय. कामठीत 2 महिन्यात तब्बल 4 बालविवाह रोखण्यात आले आहेत. कामठीत एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचा बालविवाह होत असल्याची माहिती कामठी नवीन पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांना मिळाली. त्यांनी याबाबत जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकाऱ्यांनी तातडीनं एक पथक गठीत करून कामठीत पाठवलं आणि पोलिसांच्या सहकार्यानं बालविवाहाच्या ठिकाणी धडक देऊन अल्पवयीन मुलीला रेस्क्यू करण्यात आलं. याबाबत जिल्हा बाल संरक्षण अधिकारी मुस्ताक पठाण यांनी अधिक माहिती दिली.
जी सूचना प्राप्त झाली त्यानुसार तातडीनं मुलगी मंडपात जायला तयार होती. आमची सगळी टीम तिथे गेलीत आणि त्या टीमनी मुलीला रेस्क्यू केलेलं आहे. मुलगी आमच्या ताब्यामध्ये आहेत. पोलिसांच्या सहकार्यानं बालकल्याण समितीकडे हजर करून आम्ही बालगृहात दाखल करणार आहोत. कामठीमध्ये गेल्या 2 महिन्यामध्ये 4 बालविवाह थांबवण्यात आलेले आहेत आणि हे चारही बालविवाहामध्ये मुलींना आम्ही बालगृहात दाखल केलेलं आहे. की कामठी प्रभागामध्ये अल्पवयीन मुलींचे बालविवाह जास्त प्रमाणात होत आहेत, तर मंगल कार्यालय असेल, डेकोरेशन असेल, कॅटरिंग व्यवसाय असेल, बँडबाजीवाले असेल किंवा जे लग्न लावून देणारे मौलवी असतील, पंडित असतील, भटजी असतील, या सगळ्यांची एक पोलिसांच्या सहकार्याने पोलीस स्टेशनमध्ये बैठक आयोजित करून जेव्हापर्यंत मुलींचे वयाचे दाखले प्राप्त होणार नाही तेव्हापर्यंत कुठलीच बुकिंग तुम्हाला करता येणार नाही. पुन्हा या सगळ्या माध्यमातून एक अवेअरनेस कॅम्पेन, जर असं कोणी केलं आणि बालविवाह झाला तर बालविवाह प्रतिबंध अधिनियमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात येईल, याची सूचना पोलिसांच्या माध्यमातून सगळ्यांना देण्यात येईल.